एवढा भाग वाचून दाखवा एक जण आणि पुढे चला फास्ट. सूचना पिचना काय वाचत नाही, पुढून इथून वाचा, पुढे इथून पुढे वाचा.
तर मी वाचू.
कोण वाचणार आहे?
तर मी वाचू.
हा वाच रुचिता. हा एकच जण कोणी ते. हा रुचिता वाचणार आहे, शांत बसा.
सर मी वाचू.
रुचिता वाचणार आहे, थांबा रुचिता. हा सुघोष नंतरचा वाच बाळा. रुचिता वाचू दे.
सर.
रुचिता वाच लवकर, फास्ट.
प्रश्न क्रमांक 1 ते 4 मध्ये चार आकृती ABC आणि डी डी दाखविले आहेत.
फास्ट रुचिता.
या चार आकृती त्यापैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा. आपले उत्तर दाखविण्यासाठी OMR उत्तर पृष्ठावर प्रश्नाच्या जणाऱ्या क्रमांकासमोर वर्तुळ काळे करा.
हा वर्तुळ काळे करायची आपल्याला, बरोबर आहे. एवढंच काय रुचिता, काय करायचं तुला सांग बरं. काय क्वेश्चन काय म्हणला, वाचलीस तू? मला क्वेश्चन समजून सांग की क्वेश्चन काय म्हणतोय सांग. वाचा. हा काय काय वाचलीस सांग बरं क्वेश्चन. चला इथून बघा, तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत. म्हणजे आता चार पर्यायापैकी काय असणार आहे तर तीन आकृत्या तुम्हाला अशा दिलेल्या असतील की कोणत्या तरी बाबतीत काय समान असतील कोणत्या तरी बाबतीमध्ये, बरोबर.
तीन आकृती समान आहेत ना. एक आकृती
हा एक आकृती काय असणार आहे, निराळी असणार आहे आणि त्यालाच आपल्याला काय करायचं आहे, असं असे हे दिलेली असते तर जो पर्याय आहे त्याला काय करायचं, काळा करायचं. एवढं सिंपल, काही नाही क्वेश्चन, बरं का. प्रश्न क्रमांक 1 याचं उत्तर सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाका. चला प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर सगळ्यांनी सी टाकलेलं. चला का सी असेल बघूया आपण, ठीक आहे. प्रश्न क्रमांक सगळ्यांनी सी टाकलं, उत्तर काय रे, सी आहे का रे? सी काय आहे सांगा बरं. चल बघा इथं लक्षात घ्या, आपण चेक करूया. पर्याय क्रमांक 1 मध्ये असं तुम्हाला दिलंय 3 वर्तुळ आहेत आणि इथं पण वरती 3 वर्तुळ आहेत. जसे की आपण समजू की ह्याच्या ह्या लाईनीवर 3 वर्तुळ सारखे आहेत आणि ह्या लाईनवर म्हणजे या लंब दिसल्यासारखे, इथं 90 वर, हा 90 वर असं समजू आपण. बघू दुसऱ्या आकृतीमध्ये बघू कसं असणार. तर हे 1 2 3 वर्तुळ आहेत आणि वरच्या लाईनवर 1 2 3 वर्तुळ आहेत, म्हणजे टोटल किती, 6 वर्तुळ आहेत. ओके चला ठीक आहे, दुसरी आकृती चेक करू. 1 2 3 4 गुणाकाराची चिन्ह आहे, इथं पण 1 2 3 4 गुणाकाराची चिन्ह आहे. चला म्हणजे इथं 3 वर्तुळ होते म्हणून इथं पण 3 आहेत, इथं 4 गुणाकाराची चिन्ह आहेत म्हणून इथं 4 गुणाकाराची चिन्ह आहेत, म्हणजे थोडस ते एकमेकाच्या काय असणार आहेत, संबंधित आहेत. ओके चला ठीक आहे, मग आता इथे चेक करू. 1 2 3 प्लस आहेत, बरोबर, 3 प्लस आहेत, इथं 1 2 4 प्लस आहेत, म्हणजे इथं 1 प्लस असायला पाहिजे होता, आपण असं पकडूया, ठीक आहे. पण इथे एक कमी आहे, लक्षात घ्या, कमी आहे. ओके बघा इथं पण काय आहे, दोन काय चौकोन आहेत, इथे दोन चौकोन आहेत. तर मला इथं पाहिजे होतं, इथं चार काय तर प्लस आहे, तर इथे चार प्लस पाहिजे होतं, म्हणून हे थोडीशी निराळी आहे. पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर आहे. निराळी का आहे बघा, इथं तुम्हाला लंब, आपण इथं जर लंब आहे समजा, इथं लंब पकडूया, ह्या लंब आहे, या आकृतीला या लंब आहे समजा. इथं तीन वर्तुळ होते तर वरती पण तीन वर्तुळ आहेत, इथं खाली चार गुणाकार चिन्ह आहे तर वरती पण चार गुणाकार चिन्ह होते, आणि इथे प्लसचे चार चिन्ह होते पण वरती तीन आहे, म्हणून ही आहे. आणि डी मध्ये इथं दोन चौकोन आहे तर वरती पण दोन आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर आहे. Very good. आता ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर सर्वांनी टाका. चला सर्वांनी टाका, चला सर्वांनी टाकायचं उत्तर ये म्हणतात सर्वांनी. ओके, सर्वांचं उत्तर आलं पाहिजे, कुणीही लाजायचं नाही उत्तर टाकायला. मग तो मग बोलल्यावर मग तुम्हाला लागेल ना. हा, सगळ्यांचं उत्तर असलं पाहिजे. ओके, हा हे मोठा तापडे तुला काम आहे का नाही रे? हा मोठा शी टाकायला टाइमपास करायला आलायस काय? सी सरळ टाक ना, एवढा मोठा स्टिकर नेऊन टाकायचे तर शांत बसायचं नाही, काड्या करायचे सगळ्या अंगात एवढं काड्या करता की बस. तुम्ही उत्तर टाका व्यवस्थित, टाका ये रुचिताने टाकलं ये उत्तर म्हणे, बाकीच्याचं उत्तर काय? मनस्वीने ये टाकलं, व्हेरी गुड. ओके, नुसते आपल्या अंगामध्ये एवढे किडे आहेत ना ते तुमच्याकडेच आहे बाबा. हा एवढे शांत बसायचं नाही, ये मोठा सी टाक घ्या सर, तुम्हाला सी लागला तेवढा सी. हा बघ आता एक एक ये शोध इमोजी बघ आणि ते टाकून मोठा टाइमपास करायचा, नुसता टाइमपास. चल चला सगळ्यांनी ये टाकते उत्तर बघूया, निरळी आकृती आहे म्हणे, बघूया. चला चला कोण सांगेल बाबा ये कस काय सांगा बाबा, कोण सांगणार आहे मला? चला उत्तर कोण सांगेल रे? सगळीकडे दिसालय, सगळ्याकडे की दिसालय, सगळीकडे ये दिसालय, सांगा रे उत्तर कोण सांगणार आहे? बोला. चला रे उत्तर कोण सांगणार आहे? चला रे, कुणीच बोलायला तयार नाही, आवाज येत नाही का रे? जय मनस उत्तर ये टाकल्यात सांगा, निराळी आकृती कुठली आहे सांगायचं आहे, काहीतरी असेल, हिंट दिलेला असेल, कोण सांगणार आहे? बोला. अरे बोलता का, कोण सांगणार आहे?
सर मी
हा सांग सांग बाळा, सांग.
मी सांगू?
हा सांग, कोण आहे? एक जण सांगा कोण आहे.
सर मी सांगू?
हा, सुघोष सांगणार आहे. ओके, मनस्वी थांबा, सुघोष सांगेल. ओके.
सर, सर्वात पहिले जो एस आहे ना, तो वरती गेला आणि दोन नंबरच्या याच्यामध्ये.
हा, सांग. हा, इथं ना?
आणि पण
हा येस का?
हो, हो.
हा, ये येस इथं गेला वरती.
पण अँटी क्लॉकवाईज गेला, पण सी मध्ये तो गेला नाही आणि डी मध्ये त्याच्या डी मध्ये तो बरोबर गेला.
हा, ठीक. हा, इथे गेला. ओके, ठीक. म्हणजे हा एस आहे, हा एस आहे, तर आपण ह्याला पकडला तर एस काय झाला इथं? क्लॉकवाईज गेला, बरोबर? आणि हा एस परत काय गेला इकडं खाली सी मध्ये अँटी क्लॉकवाईज गेला, बरोबर? असं म्हणतोय का?
हो सर.
चला, कोण सांगणार आहे बाबा? बर, आणि आता इथं पण बाळा, इथं पण अँटी क्लॉकवाईज गेला का एस? एस इथं पण अँटी क्लॉकवाईज पण जाऊ शकतो ना बाळा? असंच का? कोण सांगणार आहे व्यवस्थित? चला, कोण सांगेल? सांगा, कोण सांगणार आहे?
सर, मी सांगू?
मी सांगू?
हा, थांबा एक मिनिट. हा, मनस्वी सांगणार आहे. चल, अरे तुम्हाला एक्झाम मध्ये हे असा क्वेश्चन आल्यावर कसं करणार मग? कन्फ्युजन एवढं वाढलंय तुमचं, काय एवढं तुमच्या लक्षात येत नाहीये का? हा, सांग मनस्वी, काय आहे सांग बाळा.
सर, पहिल्या आकृतीत ते घड्याळाच्या दिशेने फिरतात आणि तिघ आकृतीत ते घड्याळाच्या विरुद्ध फिरतात.
Okay, very good. आता बघा, सिंपल सांगितली. बघा रे, आता आवाज नको, बंद करा सगळ्यांनी. ओके, ए आवाज बंद करा. मग कोणाचा आवाज येतोय? हा, मनस्वीचा होता का? सॉरी मनस्वी. इकडे बघा, मनस्वी काय म्हणते बघा, इकडे बघा, सगळ्यांनी लक्ष द्या. जो एस आहे, एस, आता आपण एस ला पकडू. एस, एस, हा एस पकडू सगळीकडे. इथं एस आहे, ओके. इथं एस आहे, ओके. सगळीकडे पकडू. इथं पण एस आहे, ओके, ठीक आहे. आता बघूया, एस च्या हा एस च्या कुणीकडे आहे? इकडे काय क्लॉकवाईज डायरेक्शनला आहे पी, बरोबर? हा एस च्या इकडे काय? पी अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन आहे, बरोबर? म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. हा एस च्या इकडे पी कुठे आहे? अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. इथं काय आहे बघा, एस हा पी च्या काय अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन आहे. बघा, हे सगळे 1, 2, 3 anti clockwise and ए वाला ऑप्शन काय क्लॉकवाईज आहे. म्हणून आपली निरळी आकृती काय पर्याय क्रमांक 1 हे आहे. एकदम सिंपल आहे.
फक्त थोडंसं लक्षात घ्या की बाबा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरते त्याच्यामधले आपले जे लेटर्स आहेत ते लेटर्स थोडस बघा. सिंपल मी एकच घेतला येस आणि मी त्यालाच मी थोडस काय केलेलं आहे, असं पकडायचं एखाद्याला, एखाद्याला पकडायचं, घट्ट पकडायचं, हलू द्यायचं नाही. मग हा इकडला साईडचा बाजूला आहे बघा, इकडे लक्षात घ्या, या एसच्या काय इकडं बघा, आता एसच्या इकडे काय आर आहे, बरोबर? कुठे आहे एसच्या काय पुढं आर आहे इथं, बरोबर? म्हणजे काय क्लॉक, इथं अँटी क्लॉकवाईजला आर. तर इथं बघा एसच्या काय, इथं काय एसच्या काय क्लॉकवाईजला आहे, याच्या एसच्या काय क्लॉकवाईजला आहे, बरोबर? इथं एसच्या काय क्लॉकवाईजला आहे, म्हणजे हे पण युज करू शकता. हा अँटी क्लॉकवाईजला गेलाय आणि हा काय गेलाय क्लॉकवाईजला गेलाय. कुठलंही एक पकडा, तुमचं उत्तर सापडून जाईल तुम्हाला. लेटर्स पकडायचं, तुमचं उत्तर पकडून जाईल. ओके, सापडून जाईल. बघा कोणाला कळालं नसेल बाबा लेटर्स कसं पकडलंय सर, तर मला सांगायचं, मी तुम्हाला सांगतो कसं लेटर्स पकडायचं. ओके, लेटर्स पकडायचं तुम्हाला सांगतो. ओके, समजलं सगळ्यांना? सगळ्यांना समजलं? चला next question. Okay, next question.
Sir मी सांगू?
चॅट बॉक्स मध्ये टाका रे इथं. हा क्वेश्चन कोण आहे मी सांगू आल्या, बघू द्या कोण आहे मला, मी सांगू बघू द्या. थांबा एक मिनिट, कोण आहे? हा अर्णव सांग, चल चल अर्णव सांगून दे चल.
सर पहिल्या कृतीत आपल्याला त्रिकोणला धरायचंय आणि त्रिकोण अँटी क्लॉक वाईज फिरतोय.
त्रिकोण धरला, अँटी क्लॉकवाईज फिरते का? बर ठीक आहे, इथं खाली आला, इथून इथं उतरला.
हा, वरचा खाली आला
ओके ओके, इथं खाली आला.
आणि त्याच्या साईडला आला, तिकडे आला.
ओके ठीक आहे, परत इथं गेला म्हणजे तो अँटी क्लॉकवाईज पळतो. ओके, आणि हा आता हा पण वरती गेला मग
सर पण त्याच कोन माग गेलाय, तो टोक पुढं असलं पाहिजे, तो माग गेलाय.
ओके, बरं हे अँटी क्लॉकवाईज आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे, अँटी क्लॉकवाईज बरोबर आहे, अँटी क्लॉकवाईज सगळंच अँटी क्लॉकवाईज आहे, फक्त एवढं लक्षात घ्यायचं आहे. ओके समजलं, ठीक आहे, मलाही समजलं, तुझं म्हणणं कळालं मला. ठीक आहे, इकडे बघा सगळ्यांना लक्ष द्या. ओके छान मस्त. हा बघा मी काय म्हणतोय बघा. ओके छान बाळा, मस्त सांगितलं. ठीक आहे छान. आता बघा सगळ्यांनी, आता बघा आवाज येतोय ना माझा? बोला, आवाज येतोय ना? ठीक आहे. बघा हा त्रिकोण आहे, या वर्तुळाकडे बघतोय बघा, हा टोकोण आहे, चोंच आहे याची, समजा त्रिकोणाची चोंच म्हणजे हा काय इथं हा जो शिरोबिंदू आहे वरचा तो हा याच्याकडे बघतोय, हा त्रिकोण याच्याकडे बघतोय, बरोबर? हा त्रिकोण याच्याकडे बघतोय, हा त्रिकोण तिकडे मग याच्या विरोध दिशेने बघतोय, इकडे बघतोय. हा याच्या याचं भांडण झालं म्हणून डी पर्याय क्रमांक ऑप्शन आहे तुमचं, कळालं? सिंपल इथं अँटी क्लॉकवाईज सगळीकडेच आहे बाळा, सगळ्यांना सारखा आहे, फक्त आहे त्रिकोणाची डायरेक्शन आहे, ते कोणीकडे पाठीमागं बघतोय. ओके, तो वर्तुळाकडे बघत नाही. चल ठीक आहे, याला डोळा पिळा असा काढायचा छानपैकी, म्हणजे कळेल तुम्हाला. असं डोळा काढला छानपैकी मग कळून जातं. ओके, काहीतरी इनिशियल द्यायचं आणि पुढे चालायचं. ओके चला, ऑप्शन क्रमांक सॉरी क्वेश्चन नंबर 4. चला सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाका उत्तर 4चा.
बघू द्या मला चार्ट बॉक्स मध्ये. चारचं उत्तर, चारचं उत्तर सी, चारचं उत्तर सी, चारचं उत्तर सी. सगळ्यांनी टाकायचं. एक जरी मिसिंग राहिला मी त्याला हे करणार नाही. ओके ओके, चारचं उत्तर सी. चला, चारचं उत्तर सी. सर मी सांगू कोण आहे रे? नको, थांब बघू दे. चारचं उत्तर सी. हा चला, चारचं उत्तर सी. हा, कोण म्हणलं बा? मी सांगू का? मी सांगू का कोण म्हणले? सांग. हा हा, तरळ, हा तरळ सांगा, तरळ सांगा. हा, चौथा.
सर मी सांगू?
थांब थांब, तरळच्या नंतर पुढचा क्वेश्चन तुम्ही सांगा. ठीक आहे, प्रत्येकाला एक एक चान्स भेटेल. हा.
पहिल्या शब्दात TIC T लिहिलेलं आहे, नंतर दुसऱ्या शब्दात CTI लिहिलेलं आहे.
बोला.
म्हणजे ते दोन्ही ऑप्शन मधले लेटर सेम आहे म्हणून ते ब्लॉक नाही केलं जाणार. आणि डी ऑप्शन बघितलं तर त्याच्यातले पण लेटर सेम आहे, पण सी ऑप्शन मधले जे लेटर आहेत त्याच्यात TIC नाही, TI आणि सी हे लेटर नाही आहेत, त्याच्यात आणि सी.
अरे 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 समर्थ, हा बरोबर बरोबर. अरे समर्थ असला क्वेश्चन सांगते रे, शेंबडी पोरं सांगते तर पहिलीची. हा, अरे वा छान. हा, काहीच नाही बघा या क्वेश्चन मध्ये. इथे TI I I C I, इथं TI I I C I, इथं TI I I C I, इथं फक्त ई आहे, तो एक्स्ट्रा दुसरा दिला लेटर, तो कॅन्सल, म्हणजे हा निरळक आहे. ओके छान समर्थ, एकदम छान, मस्त. ओके चल ठीक आहे, पुढचा क्वेश्चन.
त्याच्यामधला कोणता वेगळा आहे?
ए आवाज रे बाबा, का आवाज?
नीट सांग कोणता वेगळा आहे? आणि ते ओय मम्मा, याच ना ते सहाव्याच, याच तर काही मला कळलंच नाही.
सर, सहाव्यामध्ये एक पण सेम नाही.
नाही ग, नाही ना.
सर मी वाचू?